नमस्ते देवी और सज्जनो, Asha Tai's Recipe मध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर चला मग आजची Navin recipe सुरू करूया. आज आपण खूप भारी आणि टेस्टी अशी टमाट्याची चटणी बनवणार आहोत. इथे मी तीन टमाटे घेतलेले आहेत आणि टमाट्याला पहिले भाजून घ्यायचं आहे. जाळीवर हे टमाटे भाजून घ्यायचे. टमाटे छान भाजलेले आहेत. टमाट्याला ठेवूया साईडला. तर इथे हिरवी मिरची घेतलेली आहे, तर हिरवी मिरचीला भाजून घ्यायचं आहे. मिरचीमध्ये थोडंसं दोन थेंब तेल टाकायचं, मग मिरच्या लवकर भाजतात आणि ठसका पण होत नाही. मिरच्या छान भाजत आलेल्या आहेत, तर याच्यामध्ये टाकायचं आहे लसण. लसण पण भाजलेला आहे. एक चमच टाकायचं आहे जिरं. जिरं पहिले टाकलं की जिरं जास्त करपते, म्हणून जिरं शेवटीच भाजायचं आहे. तर हे मिरची वगैरे सर्व भाजलेलं आहे, काढून घ्यायचे आहे. तर पहिले या टमाट्याची साल काढून घ्यायची आहे. तर साल काढण्यासाठी असा टिश्यू पेपर किंवा काही कपड्याचा वापर करायचा. एकदम साफ होतात आणि वेळ पण लागत नाहीये. इथे मी हा घेतलेला आहे खलबित्ता. भाजलेल्या मिरच्या टाकायच्या आहे. मिरच्यामध्ये टाकायचं आहे चवीप्रमाणे मीठ. मीठ टाकलं की मिरच्या लवकर ठेचल्या जातात. आता याला आबड धोबड असं ठेचून घ्यायचं. दगडाच्या खलबित्त्यामध्ये गेले चटणी केली तर ती तर खूप भारी लागते. मिरची थोडी बारीक झालेली आहे, तर याच्यामध्ये टाकायची हिरवी कोथिंबीर. कोथिंबीरला पण ठेचून घ्यायचं. चटणीमध्ये टाकायचे टमाटे आणि टमाट्याचा हा मागचा भाग आहे हा काढून घ्यायचा. तर टमाट्याला पण मिरचीमध्ये ठेचून घ्यायचं आहे. टमाटे असेही खूप बारीक होऊन जातात. चटणीला ठेचून झालेला आहे. कढाईमध्ये दोन चम्मच तेल टाकून घ्यायचं आहे. तेल गरम झाल्याच्या नंतर अर्धा चम्मच टाकूया जिरं. जिरं तडकल्याच्या नंतर टाकायची ही चटणी. तर चटणी सर्व करण्यासाठी तयार आहे. घेऊया सर्विंग डिशमध्ये.
तर ही चटणी वरण भातासोबत तोंडी लावायला खूप छान लागते, जेवणासोबत तोंडी लावायला पण खूप छान लागते. टमाट्याची चटणी कशी वाटली कमेंटमध्ये जरूर सांगा. रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. तर मग चला भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.